काही वर्षांपूर्वी पंढरपूरमध्ये वाळू किंग असणारे पंढरपूर तालुक्यातील देगावचे Abhijeet Patil यांना वाळूच्या केसेसमध्ये जेलची हवा खावी लागली. त्यानंतर Abhijeet Patil यांनी वाळू चोरी बंद केली. ब्लॅक पैसा वाईट कसा करायचा याचा विचार करत थोड्याच कालावधीमध्ये धाराशिवचा साखर कारखाना विकत घेतला. यानंतर हळूहळू नाशिक व नांदेड, बीड, सांगोला या भागातील कारखाने चालवायला प्रायोगिक तत्वावर घेतले. शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर देत असल्याचे भासवत तसेच शेतकऱ्यांची बिले वेळेवर न देणे, कामगारांचे पगार वेळेवर न देणे अशा अनेक गोष्टींमध्ये Abhijeet Patil यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली. स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या निधनानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवत शेतकरी सभासदांना अनेक आश्वासन देऊन विठ्ठलवर चेअरमनपदी विराजमान होऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करत गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले Abhijeet Patil हे गेल्या अनेक दिवसांपासून शरद पवारांच्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये मला आमदार झाल्यासारखं वाटतंय असे बोलताना अनेक लोकांनी पाहिले आहे. परंतु शरद पवारांना वेळेनुसार रंग बदलत Abhijeet Patil यांनी भाजपमध्ये जाण्याचे ठरवले आणि लोकांना कारखाना वाचवत असल्याचे भासवले. परंतु Abhijeet Patil यांचे या माध्यमातून खरे रूप लोकांसमोर येत असून भविष्यात Abhijeet Patil यांचा स्वयंघोषित आमदारकीचा फुगा फुटला असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे, असे नागरिकांकडून बोलले जात आहे.